नमस्कार मित्रांनो, मी अस्मिता आणि आज माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत अशा दोन घाटवाटा ज्यांचं ऐतिहासिक खूप महत्त्व होतं, म्हणजेच मढे घाट आणि उपांड्या घाट. आणि त्याचबरोबर आपण एक्सप्लोअर करणार आहोत असे दोन फेमस धबधबे म्हणजेच Satsada धबधबा आणि लक्ष्मी धबधबा.
उपांड्या घाट जे आत्ता वापरात आहे, म्हणजे लोक वापरतात, पण मढे घाटाचं खाली जरा लँडस्लाईड झाली आणि जास्त कोण वापरत नाही, तर ही वापरात आहे. खालच्या कर्णवडीतली लोक वरती केळदला येत असतात, त्यामुळे ही चांगली वापरात आहे वाट. तर आपण आता ही खास दिसतीये पहिली, तर तो उपांड्या घाटाचा माथा आहे. तिथून खाली कर्णवडीत उतरणार, कर्णवडी पदरात गाव आहे, पदरातून खाली रानवडी, तिथं गाडी वाट झालेली आहे, म्हणजे खालच्या कोकणातून गाडी यायला वरती वाट आहे. तर ती जात खाली Satsada धबधबा बघणार आहे. Satsada धबधबा बऱ्याच लोकांना माहिती असेल, फेमस धबधबा आहे.
हो.
आणि मग तिथून पुढे जात आपण एक प्राचीन बारव बघणार आहे, मस्त जंगलात आहे, प्राचीन एकदम, शिलालेख वगैरे आहे त्याच्यावर. ती बघून मग आपण मढे घाटाने वरती येत आपला ट्रेक संपेल इथे येतपर्यंत.
आता आम्ही उपांड्या घाटाने उतरायला चालू केलं आहे. तर मित्रांनो, आज जो माझा ट्रेक असणार आहे हा उपांड्या आणि मढे घाट Offbeat Trek आहे.
हा बघा, हा जो दिसतोय ना तो सुळका दिसतोय बाजूला, आणि त्याच्या बाजूला तो आहे कावळ्या किल्ला. त्याच्या बाजूचा जो सुळका आहे तो नावंदीन सुळका.
ओके, हां, येस.
त्याच्या मागं वरणघाट परिसर, वरणघाटातला अगदी तो मोर जो धबधबा पण दिसतोय बघा थोडा पुसट,
हां.
त्यानंतर इकडे आल्यानंतर ह्या ह्या रांगेच्या माग पुसटसा मंगळगड दिसतोय.
तो मध्ये गॅप येतो, तो मध्ये गॅप येतो ना?
पहिलाच. ही जी ही जी स्पष्ट रांग आहे ना, त्याच्या मागची रांग पहिलाच तो मंगळगड.
हां, अच्छा, ओके,
आता अजून जर वातावरण क्लिअर असतं तर आपल्याला प्रतापगड पण दिसला असता इथून सहज. हे जे पुढचं पठार दिसते ते रामदास पठार, हा खालचा पदर आहे. म्हणजे आपल्या सह्याद्रीची रचना बघाल तुम्ही तर काय काय ठिकाणी म्हणजे हरिश्चंद्रगड डायरेक्ट कातळकडा अख्खा, आणि काय काय ठिकाणी असा देश पदर आणि आपलं माथा पदर आणि खाली कोकण, असं म्हणजे पदर बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
करेक्ट.
जसं की कोथळीगड वगैरे ते किल्ले सगळे पदरात आहेत.
ओके, हां का?
थोडीशी सपाटी असते मधल्या टप्प्यात आणि मग खाली परत आपली वाट उतरते. तर आता आपण हे खालच्या कर्णवडी गावात जाणार आहे ह्या जाडीभरल्या वाटेने. इथून जरा व्यवस्थित या आता खाली सगळं, आणि मग तिथून आपल्याला गाडी वाटेने खाली जायचे रानवडीत.
नाही नाही बघितलं.
ह्या साईडला जे आपल्या मढेघाटाच्या बाजूचा जो लक्ष्मी धबधबा आहे त्याचं पाणी येतं, त्याचंच खाली सातसड्यात रूपांतर होतं, तो आपण बघणार.
हां,
तर आता इथून व्यवस्थित उतरा.
उपांड्या घाट ऑलमोस्ट उतरलो आपण ना आता. आणि हालत बघू शकता गरमीने खूप जास्त स्लिपर आहे बापरे. ती विहीर आली, आलो आपण गावामध्ये. बारा महिने पाणी असतो. हां, आणि हे पिण्यासाठी पाणी वापरतात. बघू शकता विहीर, ते छोटासा वॉटरफॉल आहे. आता मी कर्नवडी गावात पोचलोय. गाव, हा गाव खूप छान आहे आणि ते एक दोन घरं आहेत जी खूप जुनी आहेत.
तर आज मी एक्सप्लोर करणार आहे घाटवाटा. दोन घाटवाटा आहेत, एक म्हणजे उपांड्या घाट आणि दुसरा म्हणजे मढे घाट. तर आम्ही मुंबईवरून रात्री नऊ वाजता निघालो होतो आणि तिथून आम्ही लोणावळा पुणे मार्गाने आम्ही उपांड्या गावाच्या बेस विलेजला आलो. तिथे चार वाजता आम्ही रात्री पोचलो होतो. तिथून आम्ही आता सकाळी फ्रेशनअप होऊन सात वाजता ट्रेक चालू केला. बेसिकली उपांड्या ग उपांड्या घाट जो आहे तो आपल्याला डिसेंड करायचा म्हणजे उतरायचा होता. तर तो आम्ही उतरलो, एक लगभग एक दीड तासामध्ये आम्ही उतरलो. खूप जास्त स्लिपरी होता, उतरायला खूप जास्त वेळ नाही लागला. पण जर तुम्हाला चढायचं असेल उपांड्या घाट तर तुम्हाला एक दोन अडीच तासाचा वेळ लागू शकतो. खूप जास्त स्टीप आहे आणि घनदाट जंगलामधून आपल्याला जायचं आहे. तर अशा प्रकारे आम्ही उपांड्या घाट डिसेंड करून करवंडे या बेस विलेजला आलो आहे. एक मिनटं, मी तुम्हाला वॉटरफॉल दाखवते ऑन the way. वा, असे छोटे मोठे वॉटरफॉल खूप जास्त आहेत या रूटला. हां, उपांड्या घाटातून आम्ही करवंडी या गावात आलो आणि आता आम्ही चाललो आहे. थोडं तिथून आपल्याला एक पाच सहा किलोमीटरचा बाय रोड ट्रेक करायचा आहे. चांगलं डांबरीकरण केलेलं आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आणि आता आम्ही Satsada वॉटरफॉलला चाललो आहे. Satsada वॉटरफॉल तुम्हाला माहितीच असेल, कोकण विभागात येतो. आणि या ट्रेकचं एक वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की उपांड्या घाट जो आहे तो येतो पुणे विभागात आणि आम्ही चढणार आहोत मढे घाटाने. तर मढे घाट हा कोकण विभागात येतो. तर आपण उपांड्या घाट उतरून डायरेक्ट आपण कोकणात एंट्री करतो, म्हणजे स्वर्गात एंट्री करतो. तर आमचे ॲडव्हेंचर लवर बघू शकता तुम्ही कुठून कुठून रस्ते काढून येत आहेत.
त्या साईडला कुठं कातळ घर.
हे बघा इथे. अरे कुठून येणार नाही इथे जागा, घसरत यावं लागेल. नाही आहे नाही आहे, खूप स्टीप आहे,
ते झाडाला धरून येऊ शकता पुढे.
काटे आहेत पण. हे थोडं पुढे या, पुढे थोडंसं आहे.
पुढं वर चढायला तुम्हाला सांग झाड लागेल.
अरे ऐक, या झाडावर तू ये.
आमचे ट्रेक आमचे ट्रेक लीडर बघा नवीन रस्ते बनवतात घाटवाटांसाठी.
अहो खाली नाही एवढा मोठा ही नाही उडी मारू शकत. एवढी मोठी उडी नाही घेऊ शकत.
नाही नाही, हा हे इथून येऊ शकतात ना या झाडाच्या इथून,
इथून ह्या झाडाला ह्या झाडाला आधार
आधार आहे. आडवाच आहे रे, आडवाच. अमोल नवीन रस्ते बघतोयस का? <laughs>
थोडं जास्तच ॲडव्हेंचर झाले.
अरे ते झाड लूज आहेत रे बाळा.
आहे आम्हाला येऊ येऊ शकता तुम्ही थोडस आहे खोकण्या खोकण्या.
ए येऊ शकता. ए
अमोल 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 सांभाळ.
बघा आला आला या.
या झाडाला जन्म येते तुम्हाला.
ए बसून या, बसून या.
आहे आहे, इथून येऊ शकतो आता.
नाही नाही अमोल या साईडने ये. हा इथून ये, हा इथून ये. पण तो दगड आहे तिथे, स्लीपर या, तर झाड झाडावरती पडशील.
तू तिकडनंच उतरायला ट्राय कर, इकडे नको येऊ.
थांब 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 थांब.
इकडे हे झाड निघालेलं आहे खालून.
येऊ का खाली मी?
अरे अरे असं नका. ए थांब, ए थांब, ए थांब थांब थांब.
थांबा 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 थांबा.
ए तू मागोमाग नको येऊ ना, थांब जरा, एकाला उतरू दे मग या.
एकदम खतरनाक उतराई करताना
ए आता उडी. ए त्याला घे.
Successfully completed.
ए तू आरामात येत.
आम्हाला वय कमी झाले का?
लयच ॲडव्हेंचर झाले.
दादा
ए भाई
कसा होता ॲडव्हेंचर?
हे पडेल जरा व्हिडिओ काढताना.
एक्सपर्ट आहेत सगळे. ए उभा नको राव रे, बस रे खाली.
सावकाश, अरे लटकू नकोस बाळा.
ओके ओके मारा उडी.
हा, ठेव तिथं.
सर सर त्याला मार दे उडी.
हे नको इथं सटकतो हात.
सावकाश का रे.
उडी मारून जागेवर थांब.
उड उडी नको. हा एक नंबर.
हाईट. चलो अरे ठीक आहे, आता धू वॉटरफॉलमध्ये.
वॉटरफॉल.
चला आता आपण भेटूया Satsada वॉटरफॉलला. थोडंसं बाकी आहे, ऑलमोस्ट आम्ही चाललो आहे. ऑलमोस्ट आमचं एक तीन साडे कि तीन किलोमीटर झालं असेल. मित्रांनो तुम्ही जर उपांड्या घाट आणि मढे घाट जर तुम्हाला तुम्ही कोकण विभागातून पण करू शकता, तेव्हा तुम्ही उपांड्या घाट असेंड करून मढे घाटने तुम्ही डिसेंड करू शकता. ते पण एक सोयीस्कर असतं. पण आम्ही आज पुण्यावरून आलो because आमचं most of the P most of the जी लोकं होती ती पुण्यावरून येणार होती, म्हणून आम्ही उपांड्या घाट डिसेंड केला.
आणि आता आम्ही मढे घाटने चढणार आहोत. हे पुढे एक नंबर जबरदस्त वॉटरफॉल आहे. बघा आमचे ट्रेक लीडर इथे बसलेत. कसं वाटतंय दादा तुला स्टंट करून जबरदस्त?
थोडा आम्ही जास्तच ॲडव्हेंचर केलं मेन वाट सोडून. <laughs> आता आम्ही फायनली उपांड्या घाटाची उतराई करून खालच्या कोकणात आलोय आणि इथून पुढे जातात आम्ही नितांत सुंदर असा सातसडा धबधबा बघणार आहे. तिथून पुढे एक प्राचीन बारव बघणार आणि मग आपण मढे घाटाची चढाई करून वरती माथ्यावर जाऊ.
आता आपण या कोणत्या गावी आलोय?
आता हे आपण रानवडीला आलोय, पडवळ कोंड.
ओके. कोकण हा भात शेतीसाठी खूप जास्त फेमस आहे. बघू शकता भात लावणी झाली आहे, सगळीकडे मस्त हिरवळ पसरली आहे, सगळ्या साईडने तुम्हाला भातच दिसते. रानवडी खुर्द वॉटरफॉलकडे जाण्याचा रस्ता आहे. हा थोडा फक्त इथपर्यंत घे. लिटरली गाड्या भरून लोक येत आहेत वॉटरफॉलमध्ये आंघोळ करण्यासाठी. आता मी सातसडा वॉटरफॉलमधून निघालोय आणि आता आम्ही मढेघाटवरून असेंड करणार आहोत परत बेस विलेजला. सातसडा वॉटरफॉलला संडे असल्यामुळे खूप जास्त गर्दी होती. तुम्ही जर सातसडा वॉटरफॉलला येणार असाल तर विकेंड सोडून कोणत्याही डेला या, पण गावातून एक तुमच्याबरोबर गाईड घेऊनच या, कारण की दगडी खूप जास्त स्लिपरी आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या दगडी आहेत आणि खूप जास्त रिस्की आहे असं मला वाटतं. तर तुम्ही येणार असेल तर इथून गावातून कोणतरी गावकरी किंवा कोणता तरी गाईड घेऊनच या.
बाकी एक्सपिरियन्स खूप जास्त मस्त होता. आज पाऊस नसल्यामुळे खूप जास्त फ्लो पण नव्हता, तर खूप मस्त एन्जॉय पण करता आलं. तर चला आता आपण जितकं उतरले त्याच्यापेक्षा डबल मढेघाट चढायचे. बघूया आता आपल्याला किती वेळ लागतोय.
ए बाई, दिसलं का तुझ्या चष्म्याला?
हां हां ते काय आहे?
डोर डोर डोर, दरवाजा दरवाजा दरवाजा, डोर डोर, दरवाजा माहिती का दरवाजा?
हां
हे तिकडे नाही ना, पायरी पायरी आहे, पायरी इकडे दरवाजात नाही, इकडे यायचं. हा.
अच्छा, चला आपण आता मढेघाट जेव्हा आपण स्टार्ट करतो तेव्हा स्टार्टिंगला विहीर आहे आणि ती विहीर ऑसम, म्हणजे त्याचं पाणी जो आहे ना एकदम निळं शुभ्र पाणी आहे. इमॅजिन करा, मी असं पाणी लास्ट जे बघितलं होतं ते नॉर्थ ईस्टला, म्हणजेच मेघालयाला बघितलं होतं. त्याच्यानंतर मी महाराष्ट्रामध्ये हे नीलशुभ्र पाणी आज इथे बघितलं आहे. बघा भात शेती. हां हां, पण कोकणात जास्त पिकवला जातो महाराष्ट्रामध्ये. मस्त आहे, शेताच्या बांधावरून चालला. मेळेघाटातून एक हिडन जेम दिसतो. I show. हां नाही ते मग बसले पण. Wait, I will show you. हा आहे नाणेमाची वॉटरफॉल. वॉटरफॉल
तर आम्ही आलोय आता मढेघाटची चढाई करतोय आणि निम्म्या टप्प्यात आलोय, म्हणजे पदरात आलोय.
हो,
आता इथून बघा काय काय दिसतंय आपल्याला. इकडे बघू शकता हा
हा नाणेमाची वॉटरफॉल आहे.
हा फेमस असा नाणेमाची वॉटरफॉल, त्याच्या बाजूचा हा गाढवकडा.
ओके,
त्यानंतर इकडे बघताल हा मढेघाट माथा आणि इकडं हा लक्ष्मी वॉटरफॉल.
लक्ष्मी वॉटरफॉल.
तर आपल्याला आता ही एवढी चढाई मारायची आहे, मग आपण माथ्यावर पोहोचू. नंतर इथं ही खास दिसते तो सकाळी आम्ही उतरलेला उपांड्या घाट. त्यानंतर पुढे मग आंबेनळी, गोप्या घाट, सुपेनाळ अशा या वाट आहेत ज्या खाली उतरतात कोकणात. इकडे बघताल तर हा मडे आपलं वरणघाट परिसर, इथं कावळ्या किल्ला दिसतोय. त्यानंतर इकडं लांबवर उंच दिसतोय तो मोहनगड आहे. इकडं हा धबधबा दिसतोय तो मोरजोत वरण घाटात चढाई करताना दिसत असतो आपल्याला. नंतर हा दिसतोय मंगळगड.
तर असा भारी परिसर दिसतो इकडून.
पूर्ण सह्याद्री रेंज दिसते अशा प्रकारे इकडून.
काय बोलताल मॅडम, कसं वाटलं तुम्हाला?
पूर्ण सह्याद्री खूप छान. म्हणजे एम एम टी एम एम टीबरोबर माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि मॅनेजमेंट अँड ऑल खूप सुंदर आहे.
कसा एक्सपिरियन्स होता? हां
आणि असे अनोखी हे जे अ, घाटवाट तू करतोय ते खूप छान आहे. म्हणजे लाईक लोक करतात की नॉर्मली ट्रेक, गड सगळे करतात आणि गड किल्ले केले पाहिजेत.
हां हां.
पण अ, मला असं वाटतं की हा घा ह्या ज्या अनोख्या घाटवाट आहेत त्यांचा पण एक्सपिरियन्स लोकांनी घेतला पाहिजे.
नाही, गड किल्ले तुम्ही बघा, पण ह्या घाटवाटा ज्या करताना तुम्ही त्यातून आपल्याला गड किल्ले सर्व सर्व अंगाने पाहायला मिळतात.
सर्व अंगाने पाहायला मिळतात.
म्हणजे आणि आपल्याला बराच बराच परिसर माहिती होतो, परिसराची माहिती होते.
करेक्ट करेक्ट. आणि because हां, परिसराचा आपल्याला एक नॉलेज पण येऊन जातं.
हां
आणि ज्या ह्या घाटवाट्या सह्याद्री एक कनेक्टेड कनेक्टेडच आहेत.
हां
एका गडाला दुसरा गड असा कनेक्ट झालेलाच आहे. तर खूप छान. बघूया आता नेक्स्ट तुमच्याबरोबर कोणता करूया.
करूया करूया लवकरच.
सगळीकडे मस्त धुकं पसरलंय आणि आता आम्ही ऑलमोस्ट मढेघाट कव्हर केला आहे. आणि आता आम्ही इथे मढेघाटच्या जो स्टार्टिंगला लक्ष्मी वॉटरफॉल आहे तो एक्सप्लोअर करणार आहोत. तुम्हाला आवाज तर येतच असेल, खतरनाक वॉटरफॉल आहे.
आहे का रेंज? रेंज नसेल नंतर वरती गेल्यावर करा.
तुझं नाव सांग, काय आहे तुझं नाव काय?
हा, माझं नाव रोहित आंदोडकी, पुणे.
कुठून आहेस तू? पुण्यावरून आहे.
हो, लय बाईने ताप दिला आम्हाला, लय म्हणजे लय वैतागवाली, चालता चालता नाही, नुसतं ते फोटो आणि फोटो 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 करायला लागले.
हां, पुणेकर. काही बोलते.
काही नाही, काही नाही, तुम्ही ते तुम्हाला व्हिडिओ बघूनच कळेल की किती फोटो काढले ते काढले असतील.
हो मग. आणि फायनली आता आम्ही टॉपवरती पोहोचले. बघू शकता तुम्ही इथे वॉटरफॉलसाठी खूप जास्त गर्दी आहे. अं, लक्ष्मी वॉटरफॉलसाठी येत असाल तर इथे खाण्यापिण्याचे आणि भुट्टा वगैरे मिळतो, मका वगैरे भाजून, अशा फॅसिलिटीज आहेत. आणि आता आम्ही इकडून समोरून जाणार आहे, जिथून आम्ही उपांड्या घाट उतरायला चालू केलं होतं. तर आम्ही इथून आता सरळ जाणार आहोत. आम्ही जिथे थांबलो होतो त्या हॉटेलवरती. पण इथे खूप जास्त गर्दी आहे.
तर अशा प्रकारे आम्ही आज दोन घाटवाटा, दोन वॉटरफॉल आणि एक विहीर बाराव आम्ही सकाळी सातलाच चालू केलं होतं उपांड्या घाट उतरायला. तिथून आम्ही उपांड्या घाट घाटातून उतरून आम्ही खाली बेसला लगभग दहाच्या सुमारास पोचलो. तिथून आम्ही बाय रोड पाच ते सहा किलोमीटर चालत स सातसडा वॉटरफॉलसाठी गेलो. सातसडा वॉटरफॉल एक्सप्लोअर करून परत आम्ही मेन रोडवरती आलो. येऊन परत मेढेघाट चढायला घेतला. तर अंदाजे मेढेघाट हा एक अडीच तीन तासामध्ये आम्ही चढलो. थोडासा स्टीफ आहे आणि थोडा स्लिपरी आहे, पण मी सजेस्ट करेन की कोणी सोलो किंवा सिंगल हा ट्रेक करू नये. हा ट्रेक गाईड किंवा ट्रेक ग्रुप्स असतात त्यांच्याबरोबर जॉईनच करून करावा. अदरवाईज गावामध्ये जे गावकरी असतात ते पण तुम्हाला टूर गाईड म्हणून तुमच्याबरोबर येतात, तर ते सगळं इन्क्वायरी करूनच तुम्ही हा सगळा घाटवाटा करा. मेढेघाटमध्ये आम्ही बाव बावविहीर फर्स्ट केली. नंतर आम्ही मेढेघाटच्या एंडला लक्ष्मी वॉटरफॉल केलं. मेढेघाटच्या एंडला लक्ष्मी वॉटरफॉल आहे, तो जस्ट आम्ही वरतून बघितला. तिथे फॅमिली गर्दी असल्यामुळे आम्ही जास्त एक्सप्लोर नाही केला. आणि ते लुक सी कसं चिखल झालं आहे गाड्यांमुळे, चालणं पण खूप कठीण झालं आहे. आणि मी त्याच्याबरोबर आली होती, त्याचा एम एम टी ॲडव्हेंचर हा ॲडव्हेंचर ग्रुप आहे, म्हणजे तो
एम एम टी ॲडव्हेंचर तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा, तुम्हाला अपडेट मिळत राहतील, किंवा डी एम करा, तिथं मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करतो.
करेक्ट करेक्ट येस. आणि दादाचा यूट्यूब चॅनल पण आहे अशा.
यूट्यूब चॅनल आहे माउंटन मॅडनेस ब्लॉग, त्याच्यावर हा आत्ता आपण जो ट्रेक केला त्याचा व्हिडिओ लवकरच येईल.
हो, आणि अशा घाटवाटा वेगवेगळ्या म्हणजे युनिक रस्तेमधून तो ट्रेक करत असतो.
हां, म्हणजे जे असं पहिल्या काळात लोकं वापरायची घाटवाटा, ते आत्ता ओस पडत चाललेत, कारण की जसे गाडी रस्ते झालेत, गाड्यांनी लोकं ये जा करायला लागलेत कोकणातून माथ्यावर, त्यामुळं बरेच घाट रस्ते घाटवाटा बंद झालेत.
हां,
त्या आपण एक्सप्लोअर करतो आणि लोकांपर्यंत पोचवतो की बाबा अशा अशा घाटवाटा आहेत. कारण की आत्ताच्या पिढीला त्या खालच्या गावात गेलं तरी माहिती नसतं की बाबा इथून एक घाटवरती जातो.
काय
जी जुनी जाणती माणसं आहेत, म्हातारी माणसं, त्यांच्याकडूनच आपल्याला अशी माहिती मिळत असते आणि हेच आपल्याला जपायचं आहे बस, एवढाच माझा त्या यूट्यूब चॅनलमधून एक हेतू आहे. त्यामुळं मी जे ऑफबीट ट्रेक करतो त्याचा अनुभव सगळा यूट्यूबला तो सांगत असतो.
शेअर करतो. आणि तुम्हाला असे ऑफबीट ट्रेक करायचे असेल तर अमोल दादाला नक्की डी एम करा. एम एम टी ॲडव्हेंचर असा फॉलो करा इंस्टाग्राम पेजला.
फॉलो करा.
त्याच्यावरती तुम्हाला अपकमिंग जे घाटवाटांचे ट्रेक आहेत, ऑफबीट ट्रेक.
ट्रेक असतील ऑफबीट आणि आपले ट्रेक गर्दी विरहित असतात, जिथं कोणच नसतं तिथं आपला ग्रुप असतो.
येस येस हा एक खूप युनिकनेस आहे.
कारण की स्वतः मलाच गर्दी गर्दी आवडत नाही, त्यामुळं आपण जिथं जातो तिथं गर्दी नसते, आपण असतो फक्त म्हणून मस्त निसर्गाचा आनंद घ्यायचा जिथं जास्त कोण जात नाही.
करेक्ट. तर चला मग नेक्स्ट ट्रेक परत एक दादाबरोबर करूया. नेक्स्ट कोणता आहे?
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
<laughs> हो <laughs> नक्की असेच व्हिडिओ करत राहू. तर हा होता आमचा उपांड्या घाट, मढे घाट, स Satsada waterfall, Lakshmi वॉटरफॉलचा ट्रेक. तुम्हालाही निसर्ग निसर्गाच्या सानिध्यात आवडत असेल तर हा ट्रेक आणि असे नवीन नवीन ट्रेक नक्की करा. माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर, लाईक आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जय शिवराय. भेटूया आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला दुसरा व्हिडिओ कोणत्या गड किल्ल्यांवरचा आवडेल. आपण सकाळी जो चालू केला होता उपांड्या घाट उतरायला, तर तो हा रस्ता होता आणि आपण आता इथून मढेघाट चढून आपण इकडून आलो आहे.